गोविंद बर्गे प्रकरणात पोलीस कोठडीचा हक्क वैराग पोलिसांकडे अबाधित, नातेवाईकांनाही चौकशीसाठी बोलावणार. माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्या नर्तिका पूजा गायकवाड हिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असली तरी वैराग पोलिसांनी तपासामध्ये आवश्यक भासल्यास तिला पोलीस कोठडीमध्ये घेता येईल असा हक्क अबाधित ठेवला आहे. यामुळे पूजा कधीही वैराग पोलीस पुन्हा पूजाला पोलीस कोठडीमध्ये बोलावू शकतात. दरम्यान या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेल्या बेकायदेशीर बंदुकीचा तपास देखील अंतिम टप्प्यात पोहोचलाय. राजकीय क्षेत्रासह व्यावसायिक क्षेत्रामध्ये नावाजलेल्या उपसरपंचाने बार्शी तालुक्यातील सासुरे येथे येऊन नर्तिका पूजा गायकवाडच्या घरासमोर स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर वैराग पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी म्हणून पूजा गायकवाडला ताब्यात घेतलं. अधिक तपासासाठी प्रथम तीन दिवसांची पोलीस कोठडी बार्शी न्यायालयाने मंजूर केली. त्यानंतर काही तपास अपूर्ण राहिल्यामुळे तो पूर्ण करण्यासाठी आणखी दोन दिवसांची पोलीस कोठडी बार्शी न्यायालयाने वैराग पोलिसांना दिली. सलग पाच दिवसामध्ये मिळालेल्या पोलीस कोठडीत वैराग पोलिसांनी पूजाच्या अनेक आर्थिक व्यवहारांसहित ती कशी आत्महत्येसाठी कारणीभूत ठरलेली आहे याचे पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली. त्यानुसार वैराग पोलिसांना यशही मिळालं. केवळ आत्महत्याच नाही तर त्या पाठीमागे विसारलेल्या कला, नाट्य, सांस्कृतिक क्षेत्रातील विदारकता देखील समोर आली. पाच दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर पुन्हा वैराग पोलिसांनी पूजा गायकवाडला बार्शी न्यायालयात हजर केली असता बार्शी न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. मात्र यावेळी तपासाकामी जर पूजाची आवश्यकता भासली तर तिला पोलीस कोठडीमध्ये घेता यावे यासाठी न्यायालयाकडून हक्क मिळवून घेतले आहेत. सध्या पूजा गायकवाडच्या आर्थिक व्यवहारांसह या गुन्ह्यामध्ये वापरलेल्या पिस्टलचा शोध लावण्यामध्ये पोलीस व्यस्त आहेत. विनापरवाना वापरलेली बंदूक, त्यामधून वापरली गेलेली एकच बुलेट, बंदुकीचा स्रोत आदी तपास घेणे चालू आहे. या तपासादरम्यान जर मयत गोविंद बर्गे आणि पूजा आरोपी पूजा गायकवाड यांच्या नातेवाईकांना चौकशीसाठी बोलवावे लागले तर बोलावले जाण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक घटना उघडकीस आली होती. त्याच्यामध्ये गोविंद बर्गे राहणार गेवराई या इसमाने व सासुर या गावामधील ते एक स्वतःच्या गाडीमध्ये गाडी आतून लॉक केली होती आणि आतून पिस्टलनी स्वतःच्या डोक्यावरती फायर करून आत्महत्या केल्याबाबतचा प्रकार उघडकीस आला होता. सदर प्रकाराच्या अनुषंगाने मयत याचे नातेवाईक यांनी वैराग पोलीस ठाणे येथे तक्रार दिली होती. तर सदरचा गुन्हा हा गुन्हा नंबर दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस सेक्शन एकशे आठ व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या दाखल अनुषंगाने गुन्ह्यामधील आरोपी महिला यांना त्याच दिनांक रोजी आपण अटक करून पोलीस कोठडी तीन दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त केली होती. सदर पी सी आरमध्ये त्यांच्याकडून बराच तपास करण्यात आला होता. त्या तपासाच्या अनुषंगाने त्यांच्याकडे काही गोविंद बर्गे आणि त्यांनी काही व्यवहार केले होते, दस्त केले होते खरेदी विक्रीचे, ते प्राप्त करण्यात आले होते. त्या अनुषंगाने त्यांच्या अधिक पोल पोलीस कोठडीची आवश्यकता असल्याने पुन्हा दोन दिवसाचा वाढीव पोलीस रिमांड आम्ही प्राप्त केला होता. त्या दोन दिवसातही त्यांच्याकडून आम्ही बऱ्यापैकी त्यांच्या सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केलेला आहे. त्यानंतर काल दिनांक रोजी त्यांचा पोलीस कोठडी रिमांड संपलेली. त्यानंतर त्यांची न्यायालयीन चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडी रिमांडमध्ये रवानगी करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये आम्ही पोलीस कोठडीचा हक्क अबाधित ठेवून न्यायालयीन कोठडी प्राप्त केलेली आहे. सदर दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने आणखीन इतर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास चालू आहे. त्यात आणखीन काही क्ल्यू मिळतो आहे का, त्यात आणखीन धागेदोरे काय आहेत का, आर्थिक आणखीन काय व्यवहार उघडकीस येतो आहे का, त्या अनुषंगाने आणखीन सखोल तपास वैराग पोलीस ठाणेकडून करण्यात येत आहे. सदर गुन्ह्यात जे मयत यांनी जे पिस्टल वापर यूज केलेले आहे त्याच्या अनुषंगाने पोलिसांकडे पुरावा प्राप्त होत आहे. त्या अनुषंगाने पोलीस सखोल तपास करून त्या निष्कर्षापर्यंत पो लवकरच पोहोचतील. बँक डिटेल्स दोघांचे पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्या आर्थिक व्यवहार संदर्भात तसे काही पुरावे आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने आणखीन इतर बँकेकडे आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी काय त्यांचे ट्रान्झॅक्शन आहेत का, या अनुषंगाने सुद्धा आम्ही तपास करीत आहोत. त्यांचे काय त्या संदर्भात कोणाकोणाशी कॉल्स बऱ्यापैकी झालेले आहेत किंवा कशा संदर्भाने कॉल झालेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.